Audio Jungle. Audio Jungle.
हाय दोस्त आहे, जय आदिवासी. एक नवीन यूट्यूब चॅनल आपण चालू केली. हा चॅनलला नाव आहे ek adivasi tarun. तर यूट्यूब चालू केनु या मागचे उद्देश एकच आहे दोस्त आहे की आपले जो आदिवासी समाज आहे, नंदुरबार जिल्हो जिल्हा अनेक तालुके आहे, त्या तालुका आपले भील समाज आणि मावची समाज खूप मोठ्या प्रमाणात स्थायिक आहे. आणि म्हणून मा फक्त एकच उद्देश आहे का आपे यूट्यूब बावे अनेक माहिती आपण इतर भाषा सहज सर्च केलं ता, परंतु आपे भील समाजा किंवा मावची भाषा काही गोष्टी आपल्याला अवेलेबल नाही त्या, आणि म्हणून या केता आपण यूट्यूब चॅनल चालू केले. आणि मेन मोटिवेशन is हे या चॅनल आमने किंवा माझ या व्हिडिओ येणार आहे त्या की सामान्य तर सामान्य मा हो, जो शेतकरी है, मजूर वर्ग है किंवा एखादं मिस्त्री हिरी कामाला जातो रे, स्लॅपा लहारी कामाला जातो रे, उदनाम मजुरी केला जातो रे, गुजरात एरिया, त्या सामान्य व्यक्ती घेता आपले व्हिडिओ येणार आहे. तर आपण जास्त वेळ नाही घेता आपण let's start के हो व्हिडिओ. तर आम्ही जी आपले सीझन चालू आहे ती नवापूर विधानसभा, जी नवापूर विधानसभा म्हणजे झिरो फोर मतदारसंघ म्हणून आपले महाराष्ट्रात ओळखलं आहे, भारत देशात ओळखत आहे लोक. आणि म्हणून या मतदारसंघात भरपूर आहे की सामान्य व्यक्ती आहे. ज्या वेळेस आपले निवडणूक हे लोकसभा असो, विधानसभा असो किंवा ग्रामपंचायत असो किंवा जिल्हा परिषद असो, त्यावेळेस वो जो सामान्य व्यक्ती रहे, वो सामान्य व्यक्ती कहीं तरी कामाला जायलो रहे, कामाला येयलो रहे आणि मतदान करायचं आहे. ज्या वेळेस तो मतदान करायचं आहे त्यावेळेस कोणतरी एखादो तरुण किंवा एखादा उमेदवार किंवा त्या प्रतिनिधी आपल्याला आखता की बाबा आपल्याला युवा पक्षाला किंवा चिन्हावे आपल्याला मतदान केलं. या व्यतिरिक्त त्या व्यक्तीला काही संबंध इतर ज्या निवडणूक रहे त्याचे काही संबंध नाही राहतो. त्याला पक्षामकू है, विरुद्ध पक्षामकू है, अपक्षामकू है, या सर्व गोष्टी काही त्या केदा मॅटर नाही त्या. आणि म्हणून यो सामान्य महाकेदा आपल्याला व्हिडिओ सेंड केलो है किंवा व्हिडिओ देखाडनो है. म्हणजेच काय, ओ जो सामान्य माहोर है. बाकी आजकाल आपले जो म्हणजे युग है की चालू है, जमानो है की चालू है, डिजिटल युग है. प्रत्येक गो एक अँड्रॉइड फोन आहे आणि अँड्रॉइड फोन असल्यामुळे आपण युट्यूब बोटा जुवान येत हा, मोठा तरुण येत हा, मोठा वयस्कर महा येत हा किंवा तया बाया आपले मोठ्या व्हिडिओ येतात. आणि म्हणून या ज्या स्थानिक गोष्टी आहेत त्या किंवा ज्या इव्हेंट्स रहते हा इव्हेंट्स रहता हा किंवा ज्या आपले नवीन नवीन गावा गल्ली तालुका जो चालू रहे, जे सीझन रहे ती आपल्याला माहिती नाही रहती. आणि म्हणून या अँड्रॉइड फोना वजह से सामान्य ते सामान्य व्हायची ज्याला वाचता लिखता येतो भी ना तो व्यक्ती भी आखे अरे बाबा यो पक्षम कोण है किंवा उमेदवार कोण है, तो उमेदवार कोण है, एक ही सहज तरी गोठी गोठी तो विचार है. म्हणून आजो जो युग है थोडंसं अग्रेसर होतो, आजो जो वर्ग है तो थोडंसं सुशिक्षित है एनो प्रयत्न के है, काही गोष्टी म्हणजे माहिती या जशी त्या केता प्रयत्न के आणि म्हणून त्या सामान्य व्यक्ती केता आपण आज जो विषय है त्या सामान्य व्यक्ती केता यो व्हिडिओ है. विधानसभा नवापूर मतदारसंघात नेमको काय है के है ते आपण या माहिती लेणार आहे. तर तसंच जे सुशिक्षित वर्ग आहे त्यांना येणार तरी चालेल, परंतु सामान्य व्यक्ती जो आहे सामान्य सामान्य व्यक्ती तो नक्की ये जा, यामुळे नक्की तुम्हाला थोडीशी तरी माहिती भेटी अँड रिअल भेटी. तर आपले नवापूर मतदारसंघा जे मतदार निवडणूक आहे त्याबद्दल आपण जर एरांग घ्या तर एक विशेष सूचना ही आहे आपे की आपण या पहिले भूतकाळ होऊन की इतिहासाम काय घडकी हो नवापूर विधानसभा किंवा लोकसभा किंवा निवडणूक ज्या ज्या बी निवडणूक येते हा ते हम काय घडी राहिलो होतो आपण हे तर पहिले आपण ये हूं की आपले नवापूर तालुका तीन है की कुटुंब है, तीन है की परिवार है, हा वर्चस्व जास्त है, हा प्रभाव जास्त है. म्हणजे कोणी भी निवडणूक ये ते या तीन कुटुंब हमने को न को एक सदस्य रहे आणि काका बाबा ते हा काका बाबा किंवा बाहा पाहो काही गोष्टी जे आहे माय भिल समाजा तरुण आहे आणि म्हणून काही शब्द नवापूर खांडबारा किंवा आपल्या धडगाव अक्कलकुवा या एरिया में काही शब्द मा उमुस्तारी नाही त्या मा समजिले जा, कारण भिल समाजा तरुण आहे आणि म्हणून मा भाषा ज्या पद्धती के आहे त्या पद्धती आम्ही बोलणं प्रयत्न करू. तर या तीन कुटुंब आपण पहिले हूं ज्या तीस पस्तीस चाळीस वर्षापूर्वीपासून आपले महाराष्ट्र महाराष्ट्र नवापुरा राज्य काही राहिला आहे. त्या तीन कुटुंब आहे की हेता पहिलं जो आहे तो कुटुंब आपले सुरतसिंग हेरिया नाईक म्हणजे एक वयस्कर माव आहे आणि या वयस्कर माव एक प्रतिनिधी म्हणून काँग्रेस पक्षा पहिल्यापासून प्रतिनिधी केले, उमेदवारी केले आणि खूप दबदबो म्हणजे खूप आपण आपल्या भाषा मागतात की धुधुमो या शरीफसिंग दादा चालेल आणि म्हणून काँग्रेस पक्षा खास प्रतिनिधी आहे आथो आणि माजी आमदार खासदार सुद्धा मंत्रीपद त्यांना भेटले आहे. त्यानंतर दुसरं जो कुटुंबात होतो आपले माणिकराव होळल्या गावित, तो एक कुटुंबात सुद्धा भरपूर अग्रेसर कुटुंब आहे, भरपूर नॉलेज आहे निवडणुकाबद्दल आणि काही पद मंत्रीपद या जे आहे खासदार आमदार या सुद्धा त्याला भेटला आहे आणि एक वर्ष त्या बी नवापुरावे दबदबा केलो आहे.
आणि तिसरं जो कुटुंब आहे तो कुटुंब हे आपले डॉक्टर विजय कुमार गावित वो कुटुंब आहे. अजूनपर्यंत तर विजय कुमार गावित आपले विधानसभा जो मतदार आहे ते आमचे यम सहभागी नाही आहे, परंतु त्या कुटुंबामध्ये कोणतरी एक व्यक्ती यम प्रतिनिधी उमेदवारी रहे दरवर्षी रहे आणि म्हणून तो कुटुंबाने एक सदस्य जो है तो अपक्ष अपक्ष उमेदवारी केलं आहे, अपक्ष उमेदवार आहे आपले शरद कृष्णराव गावित, म्हणजे आपण शॉर्टकट टाकता शरद दादा. तर या ज्या कुटुंब आहे या कुटुंब हम कोई भी निवडणुकी है तर या तीन कुटुंब नवापुराम नेहमी तीस ते चाळीस वर्षापासून एकदम निवडणुकाबद्दल दबदबो है. यहाँ यहाँ व्यतिरिक्त इतर ज्या काही उमेदवार है, काही नवीन ज्या पक्ष है त्या सुद्धा है, शेतकरी संघटना वगैरे, नंतर आदि भारत आदिवासी पार्टी यासारखा बी काही पक्ष आहे त्या, परंतु काही काळांतराने काही आपले मतदारसंघ आहे ज्या त्या सवडीनुसार, ज्या त्या म्हणजे विषयानुसार, ज्या त्या अडचणीनुसार आपले काही भिल समाज, मावची समाज आपले जो पक्ष पोटे त्यामुळे आपण सहभागी येत आहात. परंतु मेन इतिहास आम्ही आपले खूप मोठी गोष्ट आहे की इतिहास आपल्याला याद रखा पडी आणि इतिहास जो है जी हिस्ट्री आहे ती आपल्याला एरा पडी, भूतकाळ एरा पडी. म्हणून ग्रामपंचायत कोण बी लेवल रे किंवा जिल्हा परिषद कोण बी लेवल रे, विधानसभा कोण बी लेवल रे किंवा लोकसभा कोण बी निवडणूक रे, त्या या तीन कुटुंब खूप अग्रेसर आहे. आणि म्हणून आता आज विषय योच आहे की जास्ती कन्फ्युज नाही आहे, सामान्य व्यक्ती है, आपण अशिक्षित व्यक्ती है, जास्ती कन्फ्युज नाही आहे. या तीन कुटुंब आम्ही जी निवडणूक चालू आहे विधानसभा दोन हजार चोवीस, तर या तीन कुटुंब हमने तीन उमेदवार, तीन प्रतिनिधी के ना त्या आपले सुरक्षिंग दादा, माणिकराव दादा आणि विजयकुमार गावित या गावित कुटुंब हा तीन उमेदवार आपे उभला आहे, म्हणजे आपण उमेदवारी के ना. तर तो पहिलो जो है आपले सुरक्षिंग दादा जो पोयरो है, म्हणजे जो पोहो है अख्खा पोयरो है तो शिरीष दादा नाईक काँग्रेस हम उमेदवारी के हो दोन हजार आम्ही जी चालू आहे ती वीस तारखेला आपे मतदान हे देम. म्हणजेच नाईक कुटुंब इतिहास जो घडी रही हो तो आम्ही फ्युचर बी चालवी रही हो. नंतर दुसरं जो नाव आहे आपले माणिकराव होडल्या गावित, त्याच म्हणजे जो पोयरो है तो आपले भरत भाऊ गावित तो प्रतिनिधी आम्ही सध्या केरी हो. परंतु या जो पक्ष है तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे आपले अजित पवार गट या आपले उमेदवारी केन हो, म्हणजे घड्याळ एक चिन्ह आहे. आणि तिसरो जो कुटुंब आहे जो गावित परिवारामध्ये है तो आपले अपक्ष उमेदवार शरद कृष्णराव गावित म्हणजे शरद दादा. तर ह्या तिन्ही कुटुंब फ्युचराम बी या ह्या धदमो है मतदारसंघ भरपूर है. यापासून कारण बी आहे की हे भरपूर नॉलेज या निवडणुका किंवा ज्या मतदारसंघ हे मतदान आहे तर भरपूर नॉलेज या व्यक्तीला हे, या तिन्ही कुटुंबाला हे आणि त्या पुरी परिपूर्ण फायदो ते या कोणतीही निवडणुका या तिन्ही कुटुंब लेता, त्या उमेदवारी घेता. काही सरकारी योजना आहे काय आहे त्या ज्या त्या गावाप्रमाणे ज्या त्या प्रतिनिधीप्रमाणे त्या विकास केनु प्रयत्न केता तिन्ही कुटुंब थोडाफार प्रमाणात का असो ना. परंतु यावेळेस विधानसभा दोन हजार चोवीस या तीन उमेदवार हे एकदम साधी आणि सिंपल गोष्ट आहे. एक परत एकदा हो काँग्रेस, राष्ट्रवादी आणि अपक्ष या दबदबा है. बाकी इतर जे आहे एकूण बारा उमेदवार आहे, पण इतर अपक्ष थांबे बोल आहे, काही बेन चार पार्ट्या आहेत ते हम सुद्धा थांबे बोल आहे. परंतु या तीन कुटुंब हा नेहमी दबदबा आहे म्हणून आपण ह्याच माहिती आहे ना. बाकी इतर पक्ष किंवा कुटुंबाला वाईट नाही वाटा म्हणजे ही मा विनंती आहे. आणि म्हणून ह्या जास्तीत जास्त गावे मतदारसंघ हे आणि म्हणून ह्या जो लढाई आहे किंवा ह्या जी फायनल आहे ती एकदम जबरदस्त येणार आहे, कटोकट येणारी आहे आणि खूप रोमांचक मतमोजणी येणारी आहे. ती तेवीस तारखेला आपण मतमोजणी तापून होऊ, परंतु आपण मतदानाचा जो हक्क आहे तो हक्क आपण वीस तारखेला प्रत्येक सामान्य तर सामान्य मतदान केलू आहे, आपले उमेदवार निवडून आहे, त्यावेळी वोटिंग केलू आहे. तर ओली आपले माहिती आहे जास्तीत जास्त सामान्य व्यक्तीपर्यंत जे शिक्षित व्यक्ती आहे त्यापर्यंत ही माहिती पोचाडा, शेअर केवा. आणि या चॅनलला आपे भरपूर काही तालुका काही घडणारे आहे किंवा भरती काही गोष्टी आहे आपे तरुण वर्गा केता कारण जे इव्हेंट्स राहता त्या सीझन पुरता आपे व्हिडिओ येणार आहे. म्हणून या चॅनलला तुम्हाला माझी विनंती आहे की आपे आदिवासी भाषा भिल भाषा आपण व्हिडिओ शेअर करणार आहे गावठी महा केता. म्हणून यो आपे जो चॅनल है ek adivasi tarun या चॅनलला आपे सबस्क्राईब केली ठेवणं आहे, म्हणजे जे बी व्हिडिओ टाकाय त्या तुम्हीपर्यंत पोची. परत आपे नेक्स्ट व्हिडिओ आपे लगेच एक दोन दिवस येणार आहे, त्याकरिता ओ व्हिडिओ व्यवस्थित येणार, शेअर केना, सबस्क्राईब केना, त्याकरिता धन्यवाद. जय आदिवासी.